नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्य सरकारच्या कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी पंधरा एप्रिलपासून शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आला असून कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्या नेतृत्वाखाली ही अंमलबजावणी सुरू होणार आहे. खानदेशातील प्रमुख रब्बी पीक असलेल्या दादर ज्वारीचे दर यंदा स्थिर राहिले असून सरासरी दर अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल असे राहिले आहेत. तसेच कडबा दरही टिकून आहेत. खानदेशात यंदा रे पस्तीस हजार हेक्टरवर दादर ज्वारी पीक होत असून सर्वाधिक पेरणी जळगाव जिल्ह्यात झाली आहे. कोल्हापूरमध्ये सत्तावीस मे रोजी ऊस उत्पादक संघर्ष समितीची महत्त्वपूर्ण परिषद होणार असून या बैठकीत शेतकऱ्यांना एकत्र करण्यासाठी एक देश एक दर ही टॅगलाईन तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शेतीतील आत्महत्यांच्या समस्येवर भाष्य करत शाश्वत उपाय आणि तंत्रज्ञानाच्या वापरावर जोर दिलाय. त्यांच्या मते योग्य बियाणे, सिंचन आणि सेंद्रिय घटकांचा वापर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून आत्महत्या रोखता येईल असं करण्यात आलंय. राज्यातील पशुधन विषयी अचूक माहिती मिळवण्यासाठी करण्यात आलेली एकविसावी पशुगणना पूर्ण झाली आहे. एकावन्न हजारहून अधिक गावांतील पशुधनाची माहिती गोळा करून ती केंद्र सरकारला सादर करण्यात आली असून लवकरच अंतिम आकडेवारी जाहीर होणार आहे. राज्यात सत्तेत असलेल्या महायुती सरकारनं जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र ते पूर्ण केलेले नाही. शेतमालाला हमीभाव नाही या मुद्द्यांवर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आक्रमक पवित्रा घेत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नाशिक येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानासमोर मशाल आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. कांद्याची मागणी आणि उत्पादन यांचा ताळमेळ बसत नसून बाजारभाव सतत वर खाली होतोय. ॲग्रीस्टॅक फार्मर I D या उपक्रमाद्वारे उत्पादनाची गरज आणि मागणी यांचा ताळमेळ घालून सांख्यिकीकरणाद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे धोरण सरकार ठरवत आहे, असं प्रतिपादन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलंय. नांदेड जिल्ह्यात पीएम किसान योजना अंतर्गत एकूण पाच लाख पाच हजार पाचशे एक्क्याऐंशी लाभार्थी असून यापैकी केवळ दोन लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झाल्यामुळे अद्याप दोन लाख पंचवीस हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांनी अजूनही या योजनेत नोंदणी केलेली नाही. या योजनेत नोंदणी केली नाही तर पंधरा एप्रिल नंतर कोणताही लाभ मिळणार नाही असं कळवण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.